एके दिवशी संध्याकाळी वाड्यावरून एक दूत अमात्यांचा निरोप घेऊन आला की बाबा चांगले शुद्धीवर आले आहेत आणि सारखे ययू कुठे आहे म्हणून विचारत आहेत. निरोप ऐकून ययाती लगेच वाड्यावर पोहोचला. बाबांनी त्याला जवळ बसवण्याकरता उजवा हात वर करण्याचा प्रयत्न केला, पण तो उचलताना त्यांना फार त्रास होत होता. ते पाहून ययातीच्या डोळ्यात पाणी आले. बाबांनी ययाती सोडून बाकी सर्वांना महालाबाहेर जाण्यास सांगितले. बाबांनी ययातीला थोडे मद्य देण्यास सांगितले, कारण त्यांना ययातीशी खूप बोलायचे होते आणि त्यासाठी त्यांना शक्ती हवी होती. थोडे मद्य घेऊन त्यांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला व एका विलक्षण करुण दृष्टीने ते ययातीकडे पाहू लागले. ते हळूहळू पुढे म्हणाले, ययू, तुझ्या हाती मी अतिशय संपन्न आणि समृद्ध अशा एका राज्याचा वारसा देऊन जात आहे. ययाती म्हणाला की त्याला त्यांच्या कर्तृत्वाची आणि पराक्रमाची पूर्ण कल्पना आहे. त्यांच्यासारख्या पित्याच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागते. हे ऐकताच बाबा मध्येच उद्गारले, आणि दुर्भाग्यही. हे ऐकून ययातीच्या अंगावर काटा उभा राहिला. बाबा पुढे सांगू लागले, ययू, तुझ्या पित्याने इंद्राचा पराभव केला होता. तो स्वर्गाचा राजा झाला होता. हे तू लहानपणापासून ऐकत आला आहेस. पण हे इंद्रपद मला का सोडावे लागले ती गोष्ट आज मी तुला सांगणार आहे. ते सांगू लागले, इंद्रपद मिळाल्यावर आपला एवढा पराक्रमी वीर तिन्ही जगात नाही या कल्पनेने ते उन्मत्त झाले होते. इंद्राणीकडे भोगदासी म्हणून पाहण्याएवढा त्यांचा उन्माद वाढला होता. तेव्हा इंद्राणीने एका अटीवर त्यांचा स्वीकार करण्याचे कबूल केले. ती अट म्हणजे त्यांच्या पराक्रमाला शोभेल अशा अपूर्व वाहनात बसून त्यांनी तिच्या मंदिरात यावे. ऋषींनी वाहून नेलेली पालखी हे त्रिभुवनातील अपूर्व वाहन होईल असंही तिने सुचवले. नहुष राजा उन्मादाने आधीच आंधळा झाला होता. त्यात कामुकतेची भर पडली. मोठमोठ्या ऋषींच्या खांद्यावर स्वर्गीय रत्नांनी सजवलेली त्यांची पालखी ठेवण्यात आली. ऋषी पालखी वाहून नेऊ लागले, पण नहुष राजाला ऋषींची चाल मंदावलेली वाटू लागली. केव्हा एकदा इंद्राणीच्या मंदिरात जातो आणि तिच्या लावण्याचा आस्वाद घेतो असे त्याला झाले होते. वाहकांनी घाई करावी म्हणून त्यांच्यातल्या एका ऋषींच्या मस्तकावर त्यांनी लात मारली. ते अगस्त्य ऋषी होते. त्यांनी तात्काळ शापवाणी उच्चारली आणि शेवटचे शब्द बोलता बोलता बाबांना धाप लागली. ते पुन्हा थोडे मद्य प्यायले व पुढे बोलू लागले, ययू, हा नहुष आणि त्याची मुलं कधी सुखी होणार नाहीत असा तो शाप होता. ययू, तुझा पिता अपराधी आहे, त्याला क्षमा कर असे म्हणून हताश मुद्रेने त्यांनी डोळे मिटून घेतले.
ययाती अशोकवनात परतला. मृत्यूची भीती त्याच्या मनात पुन्हा पिंगा घालू लागली. एखाद्या घाबरलेल्या लहान मुलाप्रमाणे ययाती डोळे मिटून स्वस्थ पडून होता. हळूहळू त्याला गाढ झोप लागली आणि एक भयंकर स्वप्न पडले. त्या स्वप्नात त्याला बाबांच्या जागी तो स्वतः मृत्यूशय्येवर पडलेला दिसला. त्याच्या डोळ्यांना काही दिसत नव्हते. हातपाय गार पडत चालले होते. तो बोलू शकत नव्हता, हसू रडू शकत नव्हता. या भयंकर स्वप्नामुळे ययातीला जाग आली. इतक्यात युवराज म्हणून कोणीतरी त्याला हाक मारली. मंचकासमोरच्या भिंतीतून कुणीतरी हाक मारत होते. राजवाड्यापासून अशोकवनापर्यंत असलेल्या भुयाराच्या वाटेने कोणीतरी आले होते. ययातीने भिंतीजवळ जाऊन तिथे असलेली एक लहान कळ दाबताच पुरुषभर उंचीचा भाग झटकन बाजूला झाला. भुयाराच्या वरच्या पायरीवर अमात्यांचा सेवक मंदार उभा होता. कापऱ्या स्वरात त्याने नहुष महाराज सर्वांना सोडून गेल्याची बातमी ययातीला दिली. ययाती एखाद्या कळसूत्री बाहुलीप्रमाणे मंदारच्या मागे चालू लागला. ययातीच्या बाबांचे अंत्यसंस्कार पार पडले. त्यानंतर ययातीच्या मनात शाप हा शब्द कुठूनही आला की बाबांनी त्यांच्या शेवटच्या काळात सांगितलेली त्यांची कहाणी त्याला आठवायची. हा नहुष आणि याची मुले कधीही सुखी होणार नाहीत. ही शापवाणी अग्निज्वालांनी अंतरिक्षात कोणीतरी अखंड लिहित आहे असा भास त्याला व्हायचा. बाबांच्या मृत्यूमुळे ययाती राजा झाला होता. त्याच्या अभिषेकाचा समारंभ केव्हा करायचा याची अमात्यांबरोबर आई एकसारखी चर्चा करत होती. तिला हवा तसा शुभमुहूर्त अजूनही मिळाला नव्हता. सिंहासनावर बसूनही मी सुखी होणार नाही, हे कसे शक्य आहे? माझ्या भविष्यात देवाने काय लिहून ठेवले आहे? असे बरेच विचार येऊन ययातीच्या मनाची मोठी विचित्र आणि बधीर अवस्था व्हायची. कोणाशीही बोलू नये, काही खाऊ नये, काही पिऊ नये, नुसते स्वस्थ पडून राहावे असे त्याला वाटायचे. ययातीच्या आईच्या लक्षात ही गोष्ट आली. ययू, तुझे काही दुखत खुपत आहे का? अशोकवनातली तुझी ती दासी मुकुलिका, तिला बोलावून घेऊ का तुझ्या सेवेला? असे अनेक प्रश्न आई त्याला विचारायची. पण ययाती काहीच बोलत नाही असे पाहून आई म्हणाली, मला वाटले होते आज ना उद्या तुझे मन ताळ्यावर येईल, पण आता मलाच काहीतरी करावे लागेल. तुझे दोनाचे चार हात झाले की तुझे मन स्थिर होईल. तुझ्या अभिषेकाचा समारंभ लवकर उरकून टाकते आणि मग तुला आवडेल त्या राजकन्येशी तुझं लग्न लावून देते. असे म्हणून समारंभाची तिथी निश्चित करण्यासाठी आई तिथून निघून गेली. ययाती आईकडे पाहतच राहिला. बाबांच्या आजारपणात शेवटी शेवटी आईकडे पाहणे त्याला खूप कठीण झाले होते. तिच्या डोळ्यातले दुःख त्याला पाहवत नव्हते. बाबांच्या मृत्यूने ती हाय खाईल आणि त्यांच्या पाठोपाठच त्याला सोडून जाईल या कल्पनेनेच अनेकदा त्याला अस्वस्थ करून सोडले होते. पण जे प्रत्यक्ष घडले ते मात्र त्याच्या कल्पनेपेक्षा अगदी वेगळे होते. बाबा गेल्यानंतर पहिले काही दिवस ती दुःखी दिसली, पण लवकरच राजमाता म्हणून तिने घराची व बाहेरची सर्व सूत्रे आपल्या हातात घेतली होती. प्रत्येक गोष्टीत ती मोठ्या उत्साहाने लक्ष घालू लागली होती.
ती जगण्याची गोडी नव्याने चाखत आहे असे त्याला वाटू लागले होते. तिचे सुख सर्वस्वी बाबांवर अवलंबून आहे ही त्याची कल्पना किती निराधार होती. या जगात जो तो स्वतःकरताच जगत असतो हेच खरे, ही गोष्ट ययातीच्या लक्षात आली. आईबद्दल विचार करत असतानाच नेहमीप्रमाणे माधव त्याला भेटायला आला. पण आज तो एकटा नव्हता, त्याच्याबरोबर तारका होती. त्या अवखळ निरागस मुलीकडे पाहून ययातीचे मन प्रसन्न झाले. तो तिच्याबरोबर खेळू लागला. काही वेळानंतर भरपूर खाऊ देऊन त्याने तारकेचा निरोप घेतला. त्या संध्याकाळी अंगिरस महर्षींच्या आश्रमातून दोन शिष्य पत्र घेऊन ययातीकडे आले. त्या पत्रातून ययातीला समजले की राक्षस राज्याच्या सीमेवरून आलेल्या एका ऋषिकुमाराकडून अंगिरसांना ही माहिती मिळाली होती की कचाने वृषपर्वा राजाच्या राज्यात प्रवेश केल्यानंतर शुक्राचार्यांनी त्याला त्यांचा शिष्य होण्याची संधी दिली. भक्तिभावाने व अखंड सेवेने आपण आपल्या गुरूंना प्रसन्न करू आणि आज न उद्या संजीवनी विद्या मिळवूच मिळवू अशी आशा कचाला वाटू लागली. पण संजीवनीच्या साहाय्याने देवांना धुळीला मिळवून स्वर्गात प्रवेश मिळवण्याची इच्छा असणारे राक्षस कचाचा द्वेष करू लागले होते. एके दिवशी नेहमीप्रमाणे कच गुरूंच्या गायी चरायला घेऊन गेला असताना राक्षसांनी त्याचा अत्यंत क्रूरपणे वध केला आणि त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते लांडग्यांपुढे टाकले. त्या ऋषिकुमाराकडून कचबद्दल अंगिरसांना एवढीच माहिती मिळाली होती. कचाचा वध झाला ही बातमी ऐकून ययातीला फार वाईट वाटले. पण त्याच वेळेला कचाच्या साहसी वृत्तीने त्याचे मन मोहून गेले होते. त्याला वाटले, राजा असावा तर असा, सेनापती असावा तर असा, त्याच्यासारखे काहीतरी साहस करायचे सोडून आपण निष्क्रिय जीवन कंठत राजमहालात पडलो आहोत, याचा त्याला राग आला. बाबांच्या मृत्यूनंतर सुद्धा कुठेही कसलाही उठाव झाला नव्हता. राज्याचा रथ सुरळीत चालला होता आणि ययाती एका रत्नजडित पिंजऱ्यातला पक्षी होऊन पडला होता. कच गरुडासारखा गगनात उंच उंच भराऱ्या मारत गेला. आपण पण असेच कुठेतरी जावे, कोणते तरी अपूर्व साहस करावे असे ययातीला वाटू लागले. सगळी रात्र त्याने या विचारातच घालवली. त्याच पहाटे त्याला एक स्वप्न पडले, ज्यात त्याला यती दिसला. तो ययातीला म्हणत होता, नीच, स्वार्थी, दुष्ट कुठला, राज्यावर तुझा काय अधिकार आहे? मी जिवंत आहे ही गोष्ट मुद्दाम तू आईपासून लपवून ठेवलीस. चल उठ, दूर हो त्या सिंहासनावरून, नाहीतर आत्ताच्या आत्ता शाप देऊन तुला जाळून भस्म करून टाकीन. हे शब्द ऐकताच ययाती जागा झाला. त्याने आईला बोलावून घेतले आणि अश्वमेधाच्या वेळी यतीची झालेली भेट आणि आज पडलेले स्वप्न त्याने तिला सांगितले.
आई सुरुवातीला गोंधळली, पण ययातीने बाबांची शपथ घेतल्यावर तिला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला. ययाती पुढे म्हणाला, तो पूर्व आर्यावर्तात जाऊन यतीचा शोध घेईल. फक्त त्याचे जाणे गुप्त ठेवून आवश्यक तेवढीच माणसे त्याच्याबरोबर द्यावीत. या गोष्टीला आईने आडेवेडे घेत संमती दिली. पण यती भेटला नाही आणि त्याचा निश्चित ठाव ठिकाणा कळला नाही तर मात्र ययातीने सरळ हस्तिनापुरात यावे अशी अट तिने घातली. ययातीने ती अट कबूल केली आणि आता अभिषेकाऐवजी प्रवासाची तयारी तो करू लागला. मंदार या अमात्यांच्या अत्यंत विश्वासू सेवकाला ययातीचा अंगरक्षक म्हणून पाठवायचे असे आईने ठरवले. वाटेत त्याचे कुठलेही हाल होऊ नयेत म्हणून वेगवेगळ्या प्रकारची कामे करणाऱ्या लोकांप्रमाणेच एक दोन दासी सुद्धा पाठवण्याचे तिने ठरवले. आई म्हणाली, मुकुलिका खूप हुशार आहे, तिला तुझ्याबरोबर पाठवते. ययातीचे मन क्षणभर गोंधळले, पण मग निर्धाराने तो म्हणाला, मुकुलिकेपेक्षा कलिका बरी आहे, ती अनुभवी आहे आणि माझ्यावर तिची माया सुद्धा आहे. तेव्हा आईकडून ययातीला समजले की तो शांती यज्ञासाठी गेला असताना कलिकेच्या मुलीचे अलकेचे लग्न झाले होते आणि आता कलिका तिचा संसार पाहायला दूर हिमालयाच्या एका खेड्यात गेली आहे. ययाती पूर्व आर्यावर्तात जायला निघाला. अंगिरसांचा आश्रम तो ज्या मार्गाने जाणार होता त्यापासून थोडा दूर होता, तरी सुद्धा ययाती त्यांच्या दर्शनाला गेला. मोठ्या आनंदाने अंगिरसांनी त्याचे स्वागत केले. म्हणाले, तुझा पायगुण खूप चांगला आहे. तू येण्याच्या दोन घटका आधीच एक चांगली बातमी आली आहे. राक्षसांनी कचाचे तुकडे करून लांडग्यापुढे टाकले ही गोष्ट खरी आहे, पण शुक्राचार्यांनी त्याच्यावरच्या प्रेमाने कचाला पुन्हा जिवंत केले आहे. देव पक्षाला संजीवनीचा लाभ व्हायला आता सुरुवात झाली आहे. ही बातमी ऐकून ययातीला खूप आनंद झाला, पण तो आनंद तो व्यक्त करतोय न करतोय तोच एक ऋषिकुमार घाईघाईने आत आला. त्याचे पाय धुळीने भरून गेले होते. तोंडावरून घामाचे ओघळ वाहत होते. त्याचा चेहरा उदास दिसत होता. त्याने मोठ्या दुःखाने सांगितले की राक्षसांच्या राज्यात मदिरा त्यांच्या मदतीला आली म्हणून मोठा मदिरोत्सव सुरू केला आहे. ययातीने मदिराने एवढा कसला उपकार केला राक्षसांवर असे विचारताच तो ऋषिकुमार सांगू लागला, शुक्राचार्यांना पुन्हा कचाला जिवंत करता येऊ नये अशी युक्ती राक्षसांनी काढली होती. कचाला मारून त्याची राख दारूतून शुक्राचार्यांच्या पोटात जाईल अशी व्यवस्था त्यांनी केली. शुक्राचार्य मोठे मदिरा भक्त असल्यामुळे राक्षसांचा हा डाव साधला. आता कच पुन्हा जिवंत होणे. एवढे बोलून त्या ऋषिकुमाराचा कंठ दाटून आला. त्याला पुढे बोलवेना. क्षणार्धात आश्रमावर दुःखाची छाया पसरली. अंगिरसांचा निरोप घेऊन ययाती सुद्धा उदास मनाने तिथून निघाला. पण पुढे पुढे प्रवासातल्या अनेक रम्य आणि भव्य दृश्यांनी त्याची ही उदासीनता हळूहळू नाहीशी झाली. पण हा दूरचा प्रवास ज्या हेतूने त्याने सुरू केला होता तो हेतू काही साध्य झाला नाही. यती त्याची गुहा सोडून निघून गेला होता. त्या गुहेच्या आसपास असलेल्या खेड्यांमधून ययाती खूप फिरला.
पुष्कळ लोकांशी बोलला. म्हाताऱ्या कोताऱ्यांना खोदून खोदून प्रश्न विचारले. पण त्यातून त्याला एवढेच समजले की पूर्वी आपल्या गुहेच्या आसपास कोणालाही फिरकू न देणारा यती अलीकडे माणसात येऊ लागला होता. लोक हे त्याच्या दृष्टीने प्रयोगशाळा झाली होते. तो वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार करू लागला होता. पाण्यावरून चालणे, अग्नीवरून चालणे हे त्याला जमिनीवरून चालणे इतकी सोपी गोष्ट वाटत होती. इतकेच नाही तर त्याला आकाशातून चालतानाही कित्येकांनी पाहिले होते. पण त्याला प्राप्त झालेल्या या सिद्धीवर यती स्वतः मात्र समाधानी नव्हता. स्त्री दिसली की त्याचे डोके फिरायचे. तो गावात आला की बायका दारे बंद करून आत बसायच्या. संपूर्ण जगातल्या स्त्रियांचे पुरुषात रूपांतर करून टाकण्याची महत्वाकांक्षा त्याच्या मनात निर्माण झाली होती आणि ती अभूतपूर्व सिद्धी प्राप्त करण्याच्या मागे तो लागला होता. त्यासाठी त्याने नाना प्रकारची अघोर व्रते केली होती, पण त्याला काही ती सिद्धी लाभली नव्हती. अशा असंतुष्ट मनस्थितीत शुक्राचार्य संजीवनी विद्येने मेलेल्या माणसाला जिवंत करतात ही गोष्ट त्याच्या कानावर आली. असलाच गुरु आपल्याला हव्या असलेल्या सिद्धीचा अचूक मार्ग दाखवेल असे वाटून काही महिन्यांसाठी यती राक्षस राज्यात निघून गेला. पण ही सर्व माहिती ऐकीव होती. गुहेच्या आजूबाजूला राहणाऱ्या अडाणी माणसांनी दिली होती. त्यामुळे तिच्यात किती तथ्य होते आणि किती तिखटमीठ होते हे सांगणे कठीण होते. पण एक गोष्ट मात्र उघड होती, यती ती गुहा सोडून कायमचा निघून गेला होता. कदाचित तो खरेच शुक्राचार्यांकडे गेला असावा. शेवटी ययातीने हस्तिनापुराच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केला. 3-4 दिवस प्रवास केल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी राजमार्गापासून थोडे आत असलेल्या एका रम्य स्थानी ते सगळे पोहोचले. आई आपल्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल. आपण हस्तिनापूरला लवकरात लवकर पोहोचले पाहिजे हे ययातीला कळत होते. पण त्या सुंदर स्थानाने त्याला मंत्रमुग्ध केले होते. त्या जागेचा निरोप घेणे त्याच्या जीवावर आले होते. त्यामुळे पुढचा प्रवास थांबवून तो तिथेच रेंगाळला. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ तिथल्या डोहापासून थोडे दूर असलेल्या वृक्षावर बसून तो तिथली सगळी शोभा पाहत राहायचा. असे 2 दिवस झाले. तिसरा दिवस गेला, पण त्या स्थळाचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला लागावे असे ययातीला वाटेना. आणि तो कुठे जातो, काय करतो, हे स्थळ सोडायचे त्याच्या का जीवावर आले आहे हे मंदारला समजेना. शेवटी पाचव्या दिवशी मंदार ययातीला म्हणाला, उद्या पहाटे आपल्याला निघायलाच हवे. त्यामुळे त्या संध्याकाळी त्या जागेचा निरोप घेण्यासाठी ययाती मोठ्या उदास मनाने निघाला. ययाती डोहाजवळच्या एका वृक्षावर बसून होता. इतक्यात त्याची नजर डोहाच्या किनाऱ्यावर उभ्या असलेल्या एका तरुणीकडे गेली. ती पाठमोरी उभी होती. अशा निर्जन स्थळी ती तरुणी का आली असेल असा विचार ययातीच्या डोक्यामध्ये आला. आणि इतक्यात त्या तरुणीने वर आकाशाकडे पाहून हात जोडले आणि दुसऱ्याच क्षणी तिने डोहात उडी मारली. ते बघून त्या तरुणीला वाचवण्यासाठी ययातीने सुद्धा डोहात उडी टाकली. तेव्हा त्याचे मन करुणेने भरून गेले होते. पण तिला बाहेर काढून शुद्धीवर आणण्यासाठी त्याने तिचे डोके मांडीवर घेतले आणि त्या करुणेची जागा भीती, आश्चर्य आणि आनंदाने घेतली.